अशोकजी भगत यांना मी विनंती करतो, आपण कृपया उद्घाटन सोहळ्याच्या स्टेजवरती यायचं आहे. उद्योजक शामभाऊजी खोसे, अशोकजी भगत आपण कृपया स्टेजवरती यावं.
हॅलो, मॅट क्रमांक दोन ची चालू कुस्ती संपल्यानंतर वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टोम, निखिल माळी धुळे निळा कास्टोम, संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टोम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टोम तयार राहायचे. गादी विभागाच्या सत्तावन्न किलोच्या सर्व कुस्तीगिरांना पुकार दिलेला आहे, तयार राहायचे सर्वांनी.
बसून कोचिंग करा, बसून कोचिंग करा. कुस्ती सुरू करू नका, कुस्ती थांबवा. कोच बॉक्स एरियामध्ये फक्त दोन लोक थांबतील.
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चाऊस, कार्याध्यक्ष पैलवान बाळासाहेबजी शेंदूरकर, पैलवान संभाजी मिसाळ उपाध्यक्ष यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
माती आखाडा.
त्याचबरोबर श्री भाऊसाहेबजी मस्के साहेब केंद्र प्रमुख यांची या उद्घाटन समारंभानिमित्त उपस्थिती आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेला आकाश गड्डे लातूर विजय झालेला आहे. अभिनंदन पैलवान. मिलिंद मिलिंद ओळखत रे.
यानंतर यानंतरची पुढची कुस्ती लावण्यासाठी मी मॅटवरती जाण्याची विनंती करणार आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक अशोक भाऊ शिर्के,
वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, निखिल माळी धुळे निळा कास्टूम, चला पैलवान.
नगरसेवक अनिलजी शिंदे, नगरसेवक सुभाषजी लोंढे, भैयाजी गंधे आणि दीपकजी खैरे हे मान्यवर कुस्ती लावण्यासाठी जातील. नंतरच्या कुस्तीसाठी आपण अजून मान्यवरांचा नामोल्लेख करणार आहोत. धन्यवाद साहेब. या
माती विभाग दोन वर चालू कुस्तीनंतर ओंकार मेगडे पुणे जिल्हा लाल फीत विरुद्ध भीमराव शिरसाट अकोला निळे फीत.
नगरसेवक प्रशांतजी गायकवाड,
आपण तयार राहायचं.
उद्योजक माननीय राजेशजी भंडारी साहेब उपस्थित झालेले आहेत.
वैभव
महावीर ग्रुपचे अध्यक्ष यांचंही मनपूर्वक स्वागत करतो.
निखिल संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टूम, हर्षवर्धन गजमल संभाजीनगर
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मैदानावरती जात आहेत पैलवान
निळा कास्टूम तयार राहायचं पैलवान. ही कुस्ती झाल्यानंतर आपली कुस्ती लावणार आहे.
माती आखाडा दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केली
महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के,
सौरव उदगे सोलापूर हा विजयी.
शिवसेना जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे, सुभाषजी लोंढे नगरसेवक, भैयाजी गंधे, दीपकजी खैरे नगरसेवक, बाळासाहेबजी पवार,
चला ओंकार हेगडे पुणे जिल्हा लाल फीत आत्या, भीमराज शिरसाट अकोला ब्ल्यू फीत आत्या.
रासकर साहेब, ज्ञानेश्वरजी काळे,
या कुस्तीनंतर निलेश गोरे वाशिम रेड फीत विरुद्ध अतुल क्षीरसागर जालना ब्ल्यू फीत आपण तयार राहायचा.
पैलवान युवराजजी करंजुले हे या संयोजनामध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांना सहकार्य करत आहेत, त्यांचंही मनपूर्वक. चाळीसगाव येथून उपस्थित माजी नगरसेवक श्री तुकाराम अप्पा गवळी यांचंही या उद्घाटन समारंभानिमित्त आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा मॅटवरती सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मुख्य आदरणीय महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के आणि उपस्थित सर्व नगरसेवक मंडळी यानंतरची कुस्ती त्यांच्या हस्ते लावतील. छत्रपती शिवाजी महाराज की, बोल बजरंग बली की.
माती आखाडा एक वरती चालू कुस्ती गुणफलक लाल दोन निळा सहा. या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल दत्तात्रय खोत सांगली लालपट्टी विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर निळपट्टी शहाऐंशी किलो. माती आखाडा क्रमांक एक.
भुतारे डेकोरेटर्सचे गणेशजी भुतारे साहेब, तुमची सर्व टीम यांचे खूप मनापासून स्वागत. आमचे मित्र पत्रकार जावेद मनियार, इंजिनियर जावेद मनियार यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
कोचिंग करताना कृपया काही सूचनांचं पालन करा. त्या ठिकाणी आपण पूर्ण गणवेशामध्ये उपस्थित राहाल याची खबरदारी घ्या. शॉर्ट पॅट वरती त्या ठिकाणी आपल्याला अलाउड केलं जाणार नाही.
पत्रकार ऐनुल शेख एटीव्ही न्यूजचे त्यांचंही मनपूर्वक स्वागत. पाथर्डी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष पैलवान बजरंग भाऊ घोडके उपस्थित झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा आशाताई निंबाळकर, आदरणीय अरुणाताई गोयल, आपले माननीय अशोकजी चोबे साहेब, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष, यांचंही मनपूर्वक स्वागत. भारतजी पवार मामा, बजरंग भाऊ घोडके यांच्या समवेत पाथर्डी इथून उपस्थित. आणि
माथ्या काढा दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये
संपूर्ण भारत देशामध्ये
लाल कास्टूम धारण केलेला ओमकार निडगे निगडे पुणे जिल्हा हा चितपटीने विजयी. अभिनंदन पैलवान.
भारतामध्ये कुस्तीचा महासंग्राम कुठेही असू द्यात, जे
चला निलेश गोरे वाशिम लाल फीत आत्या, अतुल क्षीरसागर जालना ब्ल्यू फीत आत्या.
ऑल इंडिया ऑल इंडिया कुस्ती न्यूजचे अरुणजी दुबे सर खास अहिल्यानगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत. अरुणजी दुबे, ऑल इंडिया कुस्ती न्यूज. मी दुबे सरांचं आमच्या आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
या कुस्तीनंतर पार देसाई ठाणे शहर लाल फीत विरुद्ध अमित कुलाळ पुणे जिल्हा ब्ल्यू फीत आपण तयार राहायचं आहे.
क्रमांक मॅट क्रमांक दोन चालू कुस्ती संपल्यानंतर संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टोम, हर्षवर्धन गजवल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टोम, सतीश मालकोटे पुणे जिल्हा लाल, निनाद बडरे सांगली निळा कास्टोम पैलवान तयारी लागायचे.
न्यूज मेट्रोचे मेट्रो न्यूजचे संचार संपादक आमचे मार्गदर्शक आदरणीय मकरंदजी घोडके सर उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
निलेश गोरे लाल फीत आत्या.
कुस्ती शौकीन आदरणीय बाबासाहेबजी पठारे, आमचे मित्र दैठणे गुंजाळ येथून उपस्थित आहेत बाबासाहेबजी पठारे साहेब. त्याचबरोबर श्री विशालजी नगरे पारनेर, नितीनजी लोंढे संगमनेर यांचंही सहर्ष स्वागत.
यानंतर पार देसाई ठाणे शहर लाल फीत आपण फीत बांधून तयार राहायचं आहे. अमित कुलाळ पुणे जिल्हा आपण ब्ल्यू फीत बांधून तयार राहायचं आहे.
सामाजिक न्याय विभागाचे सतीश भाऊ शिरसाट यांचंही हार्दिक स्वागत करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक वसंतरावजी पवार, आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. आदरणीय ॲडव्होकेट शारदाताई लगड यांचंही या उद्घाटन सोहळ्यानिमित्त मी स्वागत करतो. ताईंना स्टेजवर येण्याची विनंती करतो. आणि यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मदने सर तुम्ही तिकडून सिग्नल द्या, म्हणजे मग मी पुढचे नावं अनाऊन्स करेल. पुढची कुस्ती लावण्यासाठीचे पलीकडच्या मॅटवरती करू लगेच. आखाडा नंबर एक साठी ज्या ज्या मान्यवरांचा मी आता नामोल्लेख करीन त्यांनी कृपया कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे. आदरणीय त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे संचालक साहेबरावजी खाडगे सर,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेला चंद्रशेखर गवळी धुळे विजयी.
आदरणीय राजेशजी भंडारी साहेब, अविनाश तात्या घुले, अरविंदजी शिंदे सर आणि बाबासाहेबजी सानप या मान्यवरांना विनंती करतो.
शहाऐंशी किलो माती आखाडा क्रमांक एक वरती पुढील कुस्ती होईल.
सुनीलजी कोतकर, जालिंदरजी कोतकर यांनी कृपया कुस्ती लावण्यासाठी मॅच क्रमांक एक कडे.
दत्तात्रय खोत सांगली लालपट्टी विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर निळपट्टी.